शुभप्रभात मंडळी. आज आता चाललोय आम्ही काजू, ओले काजू काढायला. तर बायला ओल्या काजूची भाजी करायची आहे, तर तर चाललोय. हे बघ, आज जरा लवकर बाहेर पडलो घरातून. तर इथून आम्ही आता जाणार सड्यावरती, भावाईचा सडा म्हणतात, बघा दाखवतो. सड्यावरती जाऊन त्याच्यानंतर तिथून मग कोणी म्हणून आहे तिथं आमचे काजी आहेत, तिकडे जाणार. आणि भास्करमधून भास्करवाडीमधून आपली काकी तिथं येणार आहे. आता हे सगळं चलत घाटी आपण सड्यावरती जाणार. हे बघ, आवाज आहे का, रातकिडे, त्यानंतर घर कोंबडे, सॉरी कवा कोंबडे ओरडतायत. बाय फक्क बघते. ओल्या काजूला आमच्या इकडे फक्क म्हणतात. तर आता आम्ही पोचलो सड्यावरती. तर हा आहे आपला भावाईचा सडा. इकडे हा आपला भावाईचा सडा. कोविडच्या टायमिंगला मी इथं बसून एक्झाम दिले, कारण खाली नेटवर्क नाही यायचं ना, तर मग आम्ही मी इथंच बसायचो आणि जे काय एक्झाम असायची ते द्यायचो. कोविडचं तसंच केलं पूर्ण एक वर्ष. पण तसं काय हे नव्हतं, घरातच राहा हे. मी मस्त सड्यावरती यायचो, फिरायचो, परत नंतर मग खाली जायचो. तर आता आपण चाललोय कोणीमध्ये. तर मी पण तिकडे जाऊन खूप व साधारण सहा सात वर्ष झाली असेल मी ती या वाटेने गेलोच नाही तिकडे. तो आता बघू जशी वाट भेटते ना तसं चालत जाणार.
जिकडे पोचू बघूया. काकीला तिकडून कुकारे घालून इली असतली बाय ना, इली असतली. हम्म. तर मंडळी आता आपण इथून चाललो आहे. इथून कुठून तरी वाट आहे खाली जायला त्या साईडला.
ओले
लाल काज. हा, कुकारा घातल्यावरती काकीने तिकडून पण उ केलंय. काय येतो आम्ही. तर रानात आल्याच्या नंतर कम्युनिकेशन करायला आमच्या इकडे हे वापरतात, कारण इकडे कोणाकडे जास्त मोबाईल नसतो किंवा काहीच नसतं. तर ते कम्युनिकेशन करण्यासाठी ना आपण असं हे करतो. कुठल्या इथे खाली उतरा का आपल्या काजीकडे? हा इले फायनली भेटली आपल्याला आपली काजी वगैरे. इथूनच आहेत, इथूनच आहेत. तर काकी थोडी पुढे आहे. सो आता आपण चाललोय त्यांच्या इथे. हे पण बा आपलेच आहेत काजी. हे बघ, हे आता इथून खाली उतरणार, इथून खाली उतरणार, पण काजी आमचीच आहे. आणि हे करणार. काकी मेलेल्या काजीकडे इलय.
गावाला खाली जाऊचा
हा इलय.
पुढे ये बा, येतो आम्ही पुढे.
काकीने सगळ्या हाताने बेंजलाय. हे कोयता वगैरे घेऊन.
तर आपल्याला वाट पण भेटली तिकडे जाण्यासाठी. तर मी साधारण चार पाच वर्षांनंतर इकडे येतो. माहीत नव्हतं एक्झॅक्टली कुठून कसं जायचं, पण अंदाज अंदाज लावून त्या वाटेने आलो. हे बघा, यांच्यापासून हे करवंदाची झाडे आहेत, पण यांच्यापासून जरा वाचायचं चालताना, पायाला वगैरे खांजळतात पूर्ण लागतात रानात आल्याच्या नंतर. त्याच्यानंतर ही हे येतात, झूम करतो मी. हे बघा, ही जी करंदीची बेल म्हणतात, ही वेल म्हणतात तिला, तर ती सुद्धा पायाला वगैरे लागली ना तर पूर्ण पाळून जाते. ओके, हा आई आहे ना, मग थांब इलय थंय. हा मग इलय ना थंय येतंय थांब. म्हणजे काकी त्या साईडला आहे. तर आता काय करणार, इथून एक छोटीशी वाट आहे, इथून ना हे बघा, इथून परत आता आपल्याला वरती चढायचं आहे आणि काकीच्या इथे जायचं आहे. हे बघा, इथून असं आता परत वरती चढतोय आणि इथून त्या साईडला जाणार. हे बघा, हे वर खाली वर खाली करण्यातच ना एक्सरसाइज होते. तर काकी तिकडे आहे.
फायनली ही बघा काकी इकडे काढते. फका काय फका काढता
हे काजी तुझे काढून दे.
खय
हे पण खाली होती येऊ खाली.
हा खायचे काढूचे म्हणजे आता पटापट यांना हिला काजी काढून देतो, तिचा बाय शूट करेल
हो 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 हो
आणि पटापट इथून निघणार, कारण दुपार झाल्याच्या नंतर खूप गरमी होते. सो म्हणून इकडचे कसं आहे आपल्या इकडे की सकाळीच जातात काजीमध्ये आणि जितकं लवकर होईल ना तेवढं खाली उतरतात घरी.
काजू, हा काजू काढते खाली वचकाटा हातातून मुळा खाली खालती केली त्या बाजूला काढ ना वरून हे काका हे दाखवचा. अरे मुलांना इटुक पण माका कधी पैसे पाठवताला इटुकचे <laughs> माका कधी पाठवताला.
ते एका काजूचे झाले काजी काजी काढून, एका काजीतच हा अवतार झाला.
हळू हळू बाय
भिजायला होता. आता जाणार दुसऱ्या काजीत.
सकाळी जाऊया रवाने
तू या काहीतरी ठरव, काढूचे ते काढ उतरतो. हे बघा, हे पडली आहेत ना ही चारा बोर, ही चारा बोर आहेत, ही चारा बोरच ना काकी.
हम्म.
हे बघा, हे याच्या मग आतमध्ये गर असतो जो आपण चारोळी बोलतात खरं, आमच्या इकडे चारा बोरं बोलतात मालवणीमध्ये.
चारा चारोळी ती चारोळी चारू मालवणी चारा बोलतात आपण बाजारात चारू हे फोडूचे लागतात, चारुणे बोलतात. फोडून सुकवायचे ना आता सुक सुकवायचे.
फोडून हे बघा काकी निवडते.
हे बघा हे बारीक फोडू खणतात, ह्याला चारुणे बोलतात. चारुळे चारुणे मालवणी चारा बोरा बोलतो. हे फोडू पैसा घेतो
हे झाड आहे ते,
आपलाच आता वय लावलेलं आहे काजू.
याच्यावरून
हे बघ मेली मेल्या कांदा सायली घालू वांगडा. हे ना हे सगळे आबले यांचे पुढचे भेटले तर काढा ना. चला बसून.
शेंगे बिंगे कोणी खाल्या नाहीत. हे बघा, हे आपलं साईंदर, हे काजू वगैरे खातात. हे बघा असं हे करतो मी, फोकस नाही होत. हे बघा, हे जे असं खाऊन टाकतं ना, फोकस होत नाही.
भेटली तर काढा चला पटापट.
हे ते प्रेस कर.
उडून गेलो. हो बाबा, हो.
हे बघा, हे आहेत ना, हे साईंद्राने खाल्लेलं आहे. असं असं हे बघा, आतमधला गर खाते, बाकीचं तसंच ठेवून देते. तर आता हे कसं साफ असल्यामुळे ना इथं हे पण आहेत, साईंद्र वगैरे आहेत.
कोण नाही येऊ भेटत ना म्हणून ते घर.
हे बघ, दाखव. हे बघ असं बाय काढते आता. मानेवर बाय ताण येता ना, हा मानेवर येता बघ, काढीत राहू. <laughs> काकी दाखवते आणि काढते.
बाबा इथे.
तर मंडळी, ती तुम्हाला सांगितलं ना ते साईंदर साईंदर वगैरे खातं, तर मी तुम्हाला ना त्यांची राहण्याची जागा दाखवतो. इथंच आहे. आताच काकी बोलली इकडे एक ढोल आहे म्हणून. तर हे बघा, तुम्हाला थोडं क्लोजला जा क्लोज जाऊन दाखवतो. हे आमचं नाही पडलं, दुसऱ्यांचं आहे. तर हे बघा, हे जे दिसतंय ना, हे बघा, ही जी ढोल दिसते ना, ही ही वाली, तर इकडे ह्याच्यामधून ते साईंदर येतात. हे बघा, ह्याच्या आतमध्ये ते खणलेलं असतं, पूर्ण ढोल त्यांची असते. तर हे बघा, हा रस्ता पण ना मळलेला आहे. हा बघा, रस्ता पण मळलेला आहे. आणि ही त्यांची हे आहे, हे ढोल आहे. आणि त्या साईडला पण एक हे होल असणार बा, पण हे चालू नाही आहे वाटतं. पण इकडं वावर तर दिसतोय. हा बघा, इकडं थोडा वावर तर दिसतोय. तर अशा ढोली असतात.
बघितली ना, ती आहे साईंदराची ढोल. अशा आणि आहेत पुढे पण आहेत, पण तिकडे आता आपल्याला आत्ता जाता नाही येणार. तर आपण आता चाललोय पुढच्या काजू काढायला. हे बघा, हे रचांबे सुकेवाले,
किती असेल तर काढ. हे ओले आणि हिरवे नको, तेवढा होता तो तो स्वस्त होता.
ह्याला याचा कापून दोडा तयार.
हिरवे नको, चला.
काकी एक्सप्लेन करतो.
काकी बी येता आमेल्या. काकी बी येता.
ह्याच्यापासून गोव्याला दारू पण बनवतात, आमच्या इकडे नाही बनवत. ह्याला कुजवतात, त्याच्यापासून बनवतात.
दारू बनते हवा पक्षाच्या.
झाले काजी वगैरे काढून सगळे आता. तर काकी बघतात लास्ट वाले तिकडे दोन आहेत ते निवडणार आणि आता परत घरी जाणार आता. तर इकडे बघा कसं असतं, ही आमची काज आहे, पण ती जी आहे ती दुसऱ्यांची आहे, त्यांच्या आतमध्ये येतं आमचं, पण आम्ही त्यांच्या काजूंना हात लावत नाही. म्हणजे कोणच नाही कोणाचे असं हे करत, ते एक ठेवतात. आपले जेवढे काजू आहेत तेवढेच उचलायचे आणि निघायचे. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. प्लीज कमेंट करून सांगा कसा वाटला. तुमच्या कमेंटमुळेच मला समजतंय की कशी प्रोग्रेस चालली आहे, काय कसं काय चाललंय ते. प्लीज सब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेन. आणि आता प्रयत्न करतोय की दिवसाला एक व्हिडिओ टाकण्याचा, तसं मी चालूच ठेवेन आता. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.